रामकृष्ण हरी मंडळी, गीता जयंती मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षात साजरी केली जाते. याच दिवशी मोक्षदा एकादशीचे व्रत केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी महाभारत युद्धात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता. हिंदू धर्मातील भगवद्गीता हा एकमेव असा धर्मग्रंथ आहे की ज्याची पूजा आणि जयंती साजरी केली जाते. यावर्षी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस वार शुक्रवार या दिवशी गीता जयंती साजरी होत आहे. श्रीमद भगवद्गीता हा हिंदूंच्या पवित्र ग्रंथांपैकी एक आहे. वर्ष दोन हजार तेवीस मधली ही पाच हजार एकशे साठावी गीता जयंती साजरी होत असून या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि वेदव्यास यांची पूजा केली जाते. ज्या दिवशी रणभूमीवर श्रीकृष्णाने धनुर्धारी अर्जुनाला जीवनविषयक संदेश दिला तो मार्गशीर्ष मासातील हा दिवस गीता जयंती म्हणून साजरा केला जातो. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनात श्रेष्ठतम म्हणावा लागेल. विश्वातील लोक भावपूर्ण अंतःकरणाने गीता जयंतीचा उत्सव दरवर्षी भक्तिभावाने साजरा करतात. एखाद्या ग्रंथाचा जन्मदिवस साजरा करणे ही कदाचित अखिल विश्वात गीतेची आगळी वेगळी विशेषता आणि महानता प्रकर्षाने दिसून येते. म्हणून थोर संत विनोबाजींनी गीतेसंबंधी असे म्हटले आहे की माझे शरीर आईच्या दुधावर पोसले, त्यापेक्षाही माझे हृदय आणि बुद्धी यांचे गीतेच्या दुधावर अधिक पोषण झाले आहे. गीता माझे प्राणतत्व आहे. समग्र महाभारताचे नवनीत व्यासांनी भगवद्गीतेत दिले आहे. गीता ही व्यासांची मुख्य शिकवण आणि त्यांच्या मननाची संपूर्ण साठवण आहे. प्राचीन काळापासून गीतेला उपनिषदाचा मान मिळाला आहे. गीता उपनिषदांचेही उपनिषद आहे. गीतारूपी अमृत भगवंताने धनुर्धर अर्जुनाच्या निमित्ताने जगाला दिले आहे. जीवनाच्या विकासाला आवश्यक असलेला प्राय प्रत्येक विचार गीतेत आहे. म्हणूनच गीता हा धर्मज्ञानाचा कोश आहे.
हजारो वर्षापासून ते आजपर्यंत ऋषी, साधू, संत, भक्त, चिंतक, योगी, कर्मवीर, ज्ञानी, मग तो कोणत्याही देशातील, भूप्रदेशातील, काळातील असो, कोणत्याही धर्माचा असो, जातीचा, पंथाचा असो, त्या सर्वांना गीतेतील अवीट माधुर्याने आणि सौंदर्याने मुग्ध केले आहे. गीतेने मानव समाजाला जगण्याची हिंमत आणि तेज दिले. जीवनाचा पुरुषार्थ दाखविला. भगवंतांनी अर्जुनाला निमित्त मात्र बनवून विश्वातील समग्र मानव जातीला गीता ज्ञानाद्वारे जीवनाभिमुख करण्याचा चिरंतन मार्ग दाखवला आहे. वेद, उपनिषदे यांचा महान ज्ञानसागर गीतेने स्वतःच्या लहानशा घागरीत समावून घेतलेला आहे. गीता ही सर्व शास्त्रमयी आहे. गीतेत सर्व शास्त्रांचा समन्वय पाहायला मिळतो. गीता हा वैश्विक ग्रंथ आहे. गीता हा आमचा विश्व हिंदू धर्मग्रंथ आहे. साहित्य शौनिक शौकीनांची लालसा गीता पूर्ण करते. कर्मवीरांना गीता उत्साह देते. भक्तांना गीतेत भक्तीचे रहस्य आढळते. व्याकरणकारांचे हृदय गीतेतील शब्दांचे लालित्य पाहून डोलू लागते. निराशावादी मनुष्य गुलाबावरील काटे पाहतो, गीता त्याला काट्यांमध्ये गुलाब पाहण्याची दृष्टी देते. गीतेने मनुष्य मात्राला यशस्वी, सुखी, शांत आणि तृप्त जीवनाचा शाश्वत मार्ग दाखविला आहे. गीता म्हणजे भारताच्या गौरवाची शान आहे. गीता जगाकडे व जीवन मार्गाकडे पाहण्याची मूलभूत अध्यात्मपर दृष्टी देणारा अप्रतिम ग्रंथ आहे. स्वधर्म जाणणे आणि प्राणांतीही तो न टाकणे ही एक मनाची घडण आहे. आपल्या प्राणप्रिय देशाच्या स्वातंत्र्यासाठी झुंजलेले वीर, क्रांतिकारक, देशभक्त गीता हृदयाशी धरून फासावर चढले. याचाच अर्थ असा की मृत्यूलाही हसतमुखाने सामोरे जाण्याचे आत्मिक आणि मानसिक बळ, शक्ती गीतेने दिली आहे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी या थोर राष्ट्रीय नेत्यांनी गीतेवर चिंतन केले आहे. विद्या प्राप्त करावयाची असेल तर माणसांमध्ये विनम्रता, जिज्ञासा आणि सेवावृत्ती या तीन गोष्टी असल्याच पाहिजेत, असा जीवनाला दृष्टी देणारा संदेश गीतेने जगाला दिलेला आहे. तरी यावर्षी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवारी गीता जयंती येत आहे. तरी आपण सर्वांनी एक हिंदू म्हणून त्या दिवशी गीतेची पूजा करायची आहे, गीतेचा पाठ करायचा आहे. रामकृष्ण हरी.